ओम कुठे गेले दिसत नाहीये. निधी, ओम. हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत असाल आणि तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. तर आज ना मी काल तब्येत बरी नसल्यामुळे सुट्टी टाकलेली होती आणि मग मस्त आरामात वगैरे उठून नाश्ता वगैरे केला. तर शेवयांचा उपमा खूप अगदी साधा सोपा, म्हणजे फोडणी साधीच दिली, चिली फ्लेक्स आणि गरम मसाला, आपला मॅगीचा मसाला एवढंच टाकून बनवलेलं, थोडंसं तूप टाकलं आणि म्हटलं बघू कसं होतं. बरं नसल्यामुळे तोंडाला चव नव्हती, पण एकदम छान झालेला होता. त्याच्यानंतर दुपारी मी आईकडे गेली. आता ताई आली असल्यामुळे ना सारखं माझ्या फेऱ्या चाललेल्या आहेत तिकडे, ये जा ये जा करत.
पूर्ण ओपन करून दाखव.
तर मी काल जसं तुम्हाला म्हटले होते की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साड्या दाखवेल की आईने कुठल्या साड्या आम्हाला घेतल्या, तर तेच दाखवत होती. आणि इकडे मुलं कॅरम घेत होते. बाय the way, तो जो कॅरम आहे ना तो आमच्या लहानपणापासूनचा आई पप्पांकडे आहे आणि एवढा मोठा कॅरम आमच्यासाठी होता की अजूनही तो एकदम छान आहे आणि आमची मुलंसुद्धा तो कॅरम आता खेळतात आणि मस्त एन्जॉय करत आहेत. बरं, हा कलर ना मला भरपूर दिवसांपासून हवा होता आणि म्हणजे आईन त्यांच्याकडे कपड्यावाले दादा येतात, तर त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे कपडे मिळतात. तर हे साड्या त्यांच्याकडनंच असतात आमच्या नेहमी, ज्या आईकडनं मला साड्या मिळतात ना, तर ते कपड्यावाल्या दादांकडनंच येतात. तर त्यांना सांगून ठेवलं होतं, पण जे डिझायनर साड्या ते आणत होते त्यात हा कलरच नव्हता आणि मला असाच हवा होता. आणि फायनली दिवाळीच्या आधी आधी 15 दिवस आधी ते आले आणि त्यांना माहिती होतं की मला हवा आहे हा रंग. तर ते येऊन त्यांनी डायरेक्ट आईला दाखवलं की ताईला हा रंग हवा होता, तर बघा तुम्हाला घ्यायचा आहे का. आईने मला व्हिडिओ कॉल केला, मी शाळेत होती आणि म्हटली बघ तुला घ्यायचा आहे का. मी लगेच हो म्हटले आईला, म्हटलं उचलते लवकर, दुसरं कोणी घ्यायचं आधी ते आपल्यासाठी घे. तर हा कलर मी घेतला आणि यांनाही मला माझ्यावर हा रंग आवडला. ॲक्च्युली माझ्याकडे हा जो कलर आहे ना लव्हेंडर कलर, तो नाही आहे, तर हा मी घेतला आणि लगेच लागोपाठ ताईसाठी सुद्धा हा घेतला होता. ॲक्च्युली ताईला ना लव्हेंडर आवडतो आहे, तर आणि हा ताई म्हटली की तो ठेव, पण मग मला तोच आवडत होता. तर अशा दोन साड्या घेतल्या. त्याच्यानंतर दुपारी आम्ही माझ्या घरी आलो, ताई आणि ताईच्या मुलाला घेऊन, आणि आम्हाला जायचं होतं लांडोर खोरी, जे फेमस फॉरेस्ट पार्क झालेलं आहे ना जळगावमध्ये, तर तिथे मी घेऊन जाणार होती, कारण जळगावमध्ये खूप सारं फिरण्यासारखं असं काही नाही पुण्यात जसं आहे. त्याच्यामुळे म्हटलं की चला माझ्या घराच्या 1 किलोमीटर अंतरावर हे लांडोर खोरी आहे वॉकिंग डिस्टन्सला. तर तिथे मी या दोघींना, ह्या ती सगळ्यांना घेऊन गेलेली, म्हणजे मी, निधी, ओम आणि ताई. भरतने आम्हाला सोडलं. त्याच्यानंतर इथे त्यांनी काही नियम आणि किती फीज वगैरे लागते, 20 रुपये लागतात, कॅमेरा असेल तर 500 रुपये लागतात. वेळ दिलेली आहे की सकाळी 6 ते 11, दुपारी 3 ते 6 सुरू असतं.
चला. खूप मोठं आणि सुरेख असं हे पार्क इथे झालेलं आहे. म्हणजे मला पण आधी माहीत नव्हतं, आधी होतं मी स्कूलला जात असताना तेव्हा एवढं डेव्हलप नव्हतं. आत्ता छान मस्त डेव्हलप झालेलं आहे. छान छोटासा त्यांनी तलाव वगैरे केला आहे आणि मस्त म्हणजे सेंटर पॉईंटला नाही म्हणता येणार जळगावच्या, पण आमच्या एरियापासून जवळ असल्यामुळे मला तरी प्रचंड आवडलं की चला जवळ आहे. तर इथे गर्दी भरपूर असते प्रत्येकदा जेव्हाही आलं. मी मागे एकदा मैत्रिणींबरोबर आलेली होती ना, तेव्हा भरपूर गर्दी होती इथे आणि आजही तसंच. आता उलट जास्त गर्दी आहे, कारण आता कसं सुट्ट्या आहे, दिवाळीचे सगळे माहेरी आलेले असतात ना, त्याच्यामुळे. तर इथे सगळ्यात जास्त जर अट्रॅक्शन पॉईंट कुठला असेल ना, तर हे छोटे छोटे जे डक आहेत ना, वेगवेगळ्या आता डिझाईन नाही म्हणता येणार पण वेगवेगळे आहेत ते एकदम, तर सुरेख आहेत आणि इतके क्यूट दिसतात ना की नजरच हटत नाही त्यांच्यावरनं. सगळ्यात जास्त जर कुठे टाईम लागतो ना, तर ते जे तळं आहे आणि तिथे जे डक वगैरे आहेत ना, तिथे फोटो वगैरे कॅप्चर करणं. त्याच्यानंतर एक हाऊस आहे, त्या हाऊसजवळ फोटो काढण्यात इथेच खूप वेळ जातो. त्याच्यानंतर पुढे आलं की इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि प्रत्येक झाडावर स्कॅनर लावलेला आहे. तर ते स्कॅनर आपण स्कॅन केलं ना की त्या झाडाबद्दल सगळी माहिती मिळते. त्याच्यानंतर इथे असे ना ओवेल वगैरेचे शेप लावले, औल सॉरी ओवेल म्हणते मी, औल, नंतर हरिण यांचे ना वेगळे वेगळे हे लावलेले आहेत स्टॅच्यू, मंकी आहेत यूज मी लाईक डस्टबिनसाठी. आणि भलं मोठं असं हे गार्डन आहे, तुम्ही वन डे पिकनिकसाठी येऊ शकतात आणि छान आहे, म्हणजे कधीतरी असं आलं पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही पुढे आलो आणि इथे कमळाच्या फुलांचं तळं होतं, पण त्याच्यात फुलं काही होतं नाही, फक्त पानच होती. आत्ता ना थोडं पुढे आल्यावर इथे ॲडव्हेंचरचे थोड्या ॲक्टिव्हिटीज होत्या, निधीला ती करायचीच होती. आता पुढे बघा. चल तू चल, घाबरू नको, चल. थांब बेटा, इकडे बघ मागे, कसं वाटतंय? चल चल, ॲडव्हेंचर तुलाच करायचे होते ना, चल. हो. कसं बसं ते ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी उरकले आणि आम्ही पुढे आलो आणि तेवढ्यात आमच्या लक्षात आलं की ओम कुठे गेले, दिसत नाहीये. निधी, ओम ते दोघं इकडनंच तर उतरलेत, दिसत पण नाहीये. चल तिकडे गार्डनकडे बघू बरं, पण इकडनं तिकडनं जागा आहे, चल बाहेर निघायला, चल शोधू लवकर. ते नेमकं कुठे गेले आपण ते मी तुला चढ चढ म्हणण्यात तितक्यात ते चढले पण आणि उतर ते बघ तिकडे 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 दिसले, आपल्याला शोधतायत ते, आपल्याला शोधतात. तर कसा आवाज द्यायचा त्यांना, आवाज दे बरं. इकडे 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 या.
तर ना झालं असं की मी आणि ताई ते चढायचं, फक्त आमचं खाली लक्ष गेलं की याच्या सीडीज कशा आहेत बांबूच्या त्या बघ. तेवढ्या वेळात ह्या दोन्ही मुलांनी म्हणजे नजर हट्टी आणि दुर्घटना घट्टी असा प्रकार केला. इतक्या क्षणात ते गायब झाले होते आणि एवढ्या गर्दीमध्ये ना इतका जीव घाबरल्यासारखं झालं की दोघेही छोटे आहेत, कुठे गेलेत, आजूबाजूला तळ आहे, गर्दी भरपूर आहे, इतका जीव आमचा खालीवर होत होता की कुठे शोधावं. दोन्हीही घाबरले होते. आम्ही सगळं सोडलं. बरं मी मोबाईल हातात ठेवला तर ते ऑनच राहिलं आणि तसंच आम्ही पट्टे शूट झालं आणि लक्षात आलं की अरे हे शूटही होते, पण लकीली ते लगेच दिसले नाही तर खूप म्हणजे इतकं शोधावं लागलं असतं ना दोघांना, भयानक.
5 मिनिट राहिले आणि मुलांना स्लाईड खेळायची होती. एक तर त्यांना शोधण्यात भरपूर वेळ गेला. आत्ता ते खेळत आहेत स्लाईड, इतकी छोटी स्लाईड खेळत आहेत. एवढी छोटी स्लाईड खेळतात का? मोठी स्लाईड खेळा की पटकन. चल उतर.
हे गार्डन ना दुपारी 3ला ओपन होतं, संध्याकाळी 6ला लगेच बंद होतं. इथे लाईट्स वगैरे अजून लावलेले नाही, अजून हळूहळू डेव्हलप होतं आहे ते. त्याच्यामुळे ना करेक्ट 6ला म्हणजे 5:45पासनं ते तिथे गार्ड्स वगैरे असतात, ते शिट्टी वाजवतात आणि चला चला बाहेर निघा, 6 वाजले 6 वाजले असं करतात. ॲक्च्युली 6ला 5 कमी होते, 5:55 झालेले होते तेव्हाच त्यांचं चाललेलं होतं. मग म्हटलं मुलांना, म्हटलं चला पटकन तुम्हाला ज्या ज्या स्लाईड्स वगैरे खेळायच्या एक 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 चक्कर घेऊन घ्या, एक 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 त्याचं जे आवडतं ते सगळं खेळून घ्या. उद्या बघू जमलं तर पुन्हा येऊ, नाहीतर मग राहू देऊ. तर असे मुलं पटापट खेळत होते आणि तरी मग आमच्या मागे एक गार्ड आले, मग आम्ही तिथून निघालो आणि मग मुलं तिकडे परत पळायला लागली, मीही त्यांच्या मागे गेली. आणि बघा इथे पण हे जे गार्ड आहेत ना ते कसे झोक्यावर बसलेल्या मुलांनासुद्धा पटकन उतरवतात आणि बाहेर काढतात. तर त्याच्यानंतर घरी आलो आणि मस्त असा वडापाव आणलेला होता, कारण ओमला वडापाव खूप आवडतो ताईच्या मुलाला, म्हणून म्हटलं की संध्याकाळी स्नॅक्समध्ये मुलांना गार्डनमधून थकून येतील तर त्यांच्यासाठी वडापाव बेस्ट असेल.
कसा आहे वडापाव ओम? जळगावचा वडापाव चांगला आहे.
चांगला आहे. चांगला आहे.
एन्जॉय.
Enjoy it, guys.
Vada pav वगैरे खाऊन बाकीची संध्याकाळची पूजा वगैरे उरकून ना मी डायरेक्टली स्वयंपाकाला लागली. तर अंडा भुर्जी आणि पाव म्हणजे भुर्जी पाव बनवायचा मेनू ठरलेला होता, पोळ्या काही करायचा नव्हता कारण याच्याने पोट भरलं होतं वडापावने, त्याच्यामुळे म्हटलं की भुर्जी पाव करूया. तर पटापट पटापट कांदा आणि ते कापून घेतलं. ही सुरी आणि हा चॉपिंग बोर्ड भरपूर जणांना आवडतो, ज्यांना ज्यांना दिसतो आहे त्यांना. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ॲमेझॉनवरनं घेतलेलं आहे, तिथून तुम्ही घेऊ शकतात. सुरी अगदी छान आहे आणि चॉपिंग बोर्ड तर मला खूपच आवडलं, कारण लाईट वेट आहे आणि इझी टू कॅरी आहे. बघा पटकन असं कापून होऊन गेलं माझं याच्यावर. त्याच्यानंतर भाजी वगैरे केली आणि पटापट पटापट म्हटलं की भुर्जीच करायची होती, त्याच्यामुळे ना हिरव्या मिरच्यांची न करता मी टोमॅटो वगैरे टाकून अशी ती मस्त भुर्जी करून घेतलेली.
बाहेर स्टॉलवर ज्याप्रमाणे भुर्जी अशी ते सरोट्याने अशी ठोकतात आणि बारीक करतात ना, तशी घरी केली ना की तेव्हाच भुर्जी खाण्याला मजा येते. पण बाहेरची टेस्टी ओरिजिनल वाटते, पण घरची कुठेतरी आपले मसाले आपण लिमिटेड टाकतो, कारण ती पौष्टिक झाली पाहिजे, हेल्दी झाली पाहिजे म्हणून. तर तेवढा आवाज केला ना की तेवढं मला पण असं मनाला समाधान की चला आपण परफेक्ट भुर्जी बनवलेली आहे. तर तसं करून इथे छान मस्त भुर्जी तयार झाली. त्याच्यानंतर ना ताईसाठी ऑमलेट बनवायचं होतं मला. तर आता हे ऑमलेट ना मी तवा मोठा आहे माझा, जो नॉनस्टिक पॅन आहे ना डोशाचा, तर त्याच्यावर ठेवलं ते पूर्ण पसरलं. आता मला इतकं टेन्शन आलं होतं की टाकून तर दिलं पण हे पलटलं गेलं पाहिजे, कारण तुटलं तर मजा नसते ना येत. म्हणून मग मी प्रयत्न केला आणि ते होऊ दिलं. त्याच्यानंतर म्हटलं की चला हे जर झालं असेल ना एका बाजूने तर पूर्ण त्याची काट आधी काढून बघू, म्हणजे इझी जाईल ते काढायला. तर मी तोच प्रयत्न करत होती काढायचा की सगळी म्हणजे चिटकलेलं असेल ना ते जर निघालं तर म्हणजे कसं इझिली ते वरती टाकलं की ते निघून जाईल. आणि कुठेतरी मग असं वाटलं की आता बघू काय होतंय, तुटलं तर तुटलं किंवा झालं ओके तर बरं होईल असं म्हणून मग मी काय केलं, हळूहळू हळूहळू सगळ्या काट काढल्या आणि 1 2 3 करत पलटून दिलं. आणि मला इतका आनंद झालेला की आता तुम्ही चेहऱ्यावर बघू शकतात की फायनली हे पलटलं गेलेलं आहे. भलं मोठं असं ऑमलेट या ठिकाणी तयार झालेलं आहे, न तुटता तयार झालं. त्याच्यानंतर सगळा स्वयंपाक झाला आणि ही पावभुर्जी पण इथे तयार झालेली होती. आणि मग सगळे आम्ही जेवायला बसलो त्याच्यानंतर आणि भुर्जी पावचा आनंद घेतला. तर असा आजचा व्हिडिओ होता. आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, stay tune.